Sandip Maheshwari विरुद्ध Vivek bindra. आजकाल पाहिलं असेल तर सगळ्या सोशल मीडियावरती हीच चर्चा चालू आहे. आता हा जो विषय हातात घेण्यापाठीमागचं रिझन आहे की मला इंस्टाग्रामवरती येणारे मेसेज, दोन तीन दिवस झालं बरेचसे मेसेज यायला लागले की सर तुम्ही हे पाहिलं का, व्हिडिओ पाहिला का? म्हटलं अरे ते मोठे यूट्यूबर्स आहेत, आपण काय करायचं ते पाहून. किंवा मी तो थोडंसं पाहिलं होतं ज्यावेळेस इंस्टाग्रामला ते स्क्रोल करता करता यायला लागलं होतं त्यावेळेस माझी पण नजर त्याच्यावरती पडली की नक्की काय भानगड आहे. तर एक्सपोज Vivek bindra किंवा Sandip Maheshwari विरोधात Vivek bindra अशा बरेचसे थंबनेल मला दिसले, म्हणून मी जाऊन जस्ट पाहायला गेलो. त्यावेळेस तुम्ही शो पण पाहिला. आता तुम्ही पाहिलं असेल की संदीप महेश्वरीचा शो येतात वेगवेगळ्या ठिकाणी किंवा त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती शो तुम्हाला पाहायला मिळतो. आणि त्या यूट्यूब चॅनलच्या शोमध्ये खूप चांगले चांगले विषय, प्रत्येक ह्याच्यामध्ये एक नवीन विषय असतो आणि नवीन टॉपिकवरती चर्चा होत असते. आपलं यूथ तिथं जाऊन बसतो, खूप छान पद्धतीने ते मोटिवेट करतात. आता विषय कुठं झाला ह्या कॉन्ट्रोवर्सीचा आणि का झाला, त्याच्या पाठीमागचे काही रिझन्स आपण बघूया. तुम्ही म्हणसाल की आपण हा विषय का घ्यायचा? हे दोघंही खूप मोठे यूट्यूबर आहेत. तुम्ही पण पाहिला असेल तर Sandip Maheshwari सरांचा तुम्ही चॅनल पाहिला असेल तर जवळजवळ अठ्ठावीस मिलियनच्या वरती त्यांचे सबस्क्रायबर आहेत, म्हणजे खूप मोठा आकडा आहे. आणि नॉन प्रॉफिट चॅनल आहे त्यांचा यूट्यूबचा, म्हणजे मोनोटाईज नाही आहे, एकही रुपया त्या चॅनलवरून त्यांना येत नाही. म्हणजे खूप मोठं मन लागतं. आज तुम्ही बघता एक एक सबस्क्रायबरसाठी, व्ह्यूसाठी आपण किती काही कष्ट घेतो आणि या माणसाकडे एवढे सबस्क्रायबर असून झिरो पैसे त्यातून येतात. प्लस दुसरीकडे आहेत Vivek bindra, त्यांचं जर पाहिलं असेल तर एकवीस मिलियनच्या वरती सबस्क्रायबर आहे. एशियामध्ये खूप मोठे आकडे आहेत, इंडियामध्ये खूप मोठे आकडे आहेत, त्याच्यामुळे यांच्यावरती विश्वास पटकन ठेवला जातो. आता आपण जजमेंट नाही करायचं किंवा आपण जज नाही आहे, पण आपण जस्ट डिस्कशन करायचं. आणि का डिस्कशन करायचं त्याच्या पाठीमागचं रिझन मी तुम्हाला सांगतो. इंस्टाग्रामवरती ज्यावेळेस मला मेसेज यायला लागले त्यावेळेस मी त्यांना रिप्लाय देत होतो, अरे आपल्याला काय करायचं आहे, मोठे यूट्यूबर आहेत, हिंदी ट्रेनर आहेत ते, आपण मराठी महाराष्ट्रातले, आपल्यावरती एवढा काही इम्पॅक्ट पडणार आहे. पण मी त्यावेळेस शॉक झालो की आपलेच काय फॉलोअर्स किंवा आपलीच काही इन्स्टा फॅमिलीमधले पण लोक ते पण त्याच्यामध्ये अडकलेले आहेत. हे ऐकल्यानंतर आणि दोन तीन मला भेटून पण गेले होते, पण त्यांनी डायरेक्टली ते नाव नव्हतं घेतलं, फक्त सांगत होते असा अशी बिझनेस आयडिया आहे, असा असा कोर्स आहे, आम्ही विकतोय, तुम्ही तुमच्या स्टुडंटला सजेस्ट करा, एवढी एवढी फीज असते. मी फीज ऐकून थोडंसं शॉक झालो होतो, पण म्हटलं की शिकायचंच झालं तर माणूस कुठूनही आणि कसाही शिकतो किंवा अनुभवातून जास्त शिकतो, अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. तर जास्त वेळ न घालवता या विषयावरती थोडीशी आपण चर्चा करूया. Vivek bindra कोणाला माहीत नाही असं नाही आहे, खूप मोठं नाव आहे. त्यांचे मोटिवेशनल व्हिडिओ, त्यांचे रिसर्चचे व्हिडिओ मलाही खूप आवडतात, खूप तगडी रिसर्च असते आणि त्यांचं जे प्रेझेंटेशन आहे ते पण खूप तगडं असतं. म्हणजे त्यांनी एक रिव्होल्युशन आणलं होतं यूट्यूबमध्ये की ॲनिमेशनचे व्हिडिओ करून ते सगळ्यांना पटवून देत होते की बिझनेस कसा करायचा, आणि लाखो लोकांना त्याचा फायदा झालेला आहे, नाही असं नाही आहे. सेम संदीप महेश्वरीचे पण तुम्ही पाहिलं तर मी दोन हजार बाराला त्यांचा पहिला व्हिडिओ पाहिला होता, लाईफ चेंजिंग सेमिनार, मलाही आवडला होता. बऱ्याचशा गोष्टी मी त्यातून पण शिकलो होता, मी पण बरेचसे सेमिनार देतो, त्यातून मला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या होत्या. आणि विवेक बिंद्रांना मी मला वाटते पंधरा सोळापासून Vivek bindra चर्चेमध्ये आले होते, पण ग्रोथ खूप जबरदस्त आहे, खूप गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड त्यांच्या नावामध्ये, खूप मोठमोठे बिझनेसमॅनला ते बोलवतात, इंटरव्ह्यूज घेतात, म्हणजे मल्टिपल टास्किंगचा त्यांचा चॅनल आहे.
मग प्रॉब्लेम झाला कुठं? दोघांचाही लोकांना फायदा झाला, पण ज्यावेळेस वेळ येते लोकांकडून फायदा उचलायची त्यावेळेस Sandip Maheshwari कुठेतरी वेगळे झाले आणि त्यांनी लोकांचा फायदा पाहिला, लोकांचा फायदा उचलला नाही. आता ज्यांनी ज्यांनी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवले बऱ्याच जणांना नोटीस गेले. आपल्याला काय नोटीस याची कारण नाही आहे पहिली गोष्ट, पण बोलणं खूप गरजेचं आहे, कारण आपली लोकं त्याच्यामध्ये अडकलेली आहेत, महाराष्ट्रामधली मुलं पण त्याच्यामध्ये अडकलेली आहेत, त्यांचे पैसे अडकलेले आहेत. मला माहिती आहे त्यांनी कसे कसे पैसे गोळा केले, मला मेसेजवरती सांगतात सर. आणि लॉकडाऊनच्या अगोदर काहींनी पैसे आहेत रिटर्न मिळाले नाहीत, बऱ्याच काही गोष्टी आहेत. आता काय आहे, त्याला कोणी स्कॅम नाव देतंय, कोणी फसवणूक देतंय, कोणी लुटालूट देतंय, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस नाव नाही घेतलं त्यांनी, संदीप महेश्वरीच्या शोमध्ये ज्यावेळेस मुलं आली त्यांनी नाव नाही घेतलं, चार पाच मुलं डायरेक्ट उभी राहिली, तुम्ही ते बघू शकता यूट्यूबवरती त्यांनी व्हिडिओ टाकलेला आहे. Sandip Maheshwari यांना पण नोटीस गेलेली तो व्हिडिओ काढा म्हणून, पण त्यांनी काढलेला नाही, कारण त्याच्यामध्ये नाव नव्हतं कोणाचं, पण लोकांना कळलं की कोणाबद्दल चाललेलं. तर त्या मुलाने सांगितलं की खूप मोठा, आम्ही एक क्लिप पण टाकू, खूप मोठा यूट्यूबर आहे, तो म्हटला की त्यांनी आम्हाला लुटलेले, लाखो रुपये फीस घेतली आणि एक बिझनेसमॅन बनवतो असं सांगितलं गेलं. पण ज्यावेळेस वेळ आली पैसे कमवण्याची किंवा बिझनेसमॅन कसं बनवायचं, तर त्यांना समजलं की फक्त त्याच्यामध्ये कोर्सेस आहेत जे की समजतच नाही सर्वसामान्य लोकांना, आणि तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील तर तुम्ही ते कोर्सेस पुढं लोकांना विका असं सांगण्यात आलं होतं, आणि त्यातून तुम्हाला काही कमिशन मिळेल, आणि ते कमिशन म्हणजे तुमचा बिझनेस, ते कमिशन म्हणजेच तुमचा इन्कम. असं समजल्यानंतर ते लोक शॉक झाले. कारण झालं काय, मी पण अगोदर ते व्हिडिओ पाहिले होते, सुरुवातीला जेवढे काही लोक जॉईन होते ना त्यांनी पैसे कमवले, लाखोमध्ये कमवले, दहा लाख रुपये, पंधरा लाख रुपये, तीस लाख रुपये, एवढे त्यांचं तुम्ही जर त्यांच्या चॅनलवरती व्हिडिओज पाहिले तर एवढे लोकांनी पैसे कमवले होते, पण ज्यांनी सुरुवात केली होती. पण नंतर लोकांना कळायला लागलं हळूहळू, कारण एक कोर्सची किंमत मिनिमम चाळीस हजार, साठ हजार, सत्तर हजार असे पॅकेज आहेत, एक एक लाखापर्यंत त्यांचे पॅकेजेस आहेत. सर्वसामान्य लोकांना ते परवडत नाही आहेत. म्हणजे संदीप महेश्वरींनी पण सांगितलं त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करून की एक लाख म्हणलं तर पाचशे करोड रुपये होतात पाचशे जणांचे, असं काहीतरी त्यांनी आकडा सांगितला होता.
पचास हजार रुपए का कोर्स ले लिया है। बिल्कुल। पचास हजार इंटू एक लाख मतलब पांच सौ करोड़ रुपए।
तर अशा काही गोष्टी होत्या ज्या की एक्सपोज झाल्या असं म्हटलं जात आहे. एक्सपोजच म्हणूया आपण यांना, कारण आपली पण लोक ज्यावेळेस अडकतात त्यावेळेस शब्द जपून वापरायची काही गरज नाही आहे. एक्सपोज केलं म्हटलं जातं. आता खूप मोठी कॉन्ट्रोवर्सी चाललेली आहे, खूप यूट्यूब चॅनलला नोटीस जातात जे ह्याच्यावरती व्हिडिओज बनवतात, पण आपल्या लोकांसाठी आपल्याला बनवणं गरजेचं आहे. आपल्याही लोकांनी त्याच्यामध्ये एक एक लाख रुपये कुठूनही गोळा करून, आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांनी कुठूनही गोळा करून भरले, मराठी मुलांनी गोळा करून पैसे त्याच्यामध्ये भरले, रिटर्न काहीच मिळालं नाही आणि रिस्पॉन्स त्या टीमकडून काहीच मिळत नाही आहे पहिली गोष्ट. तर मी याला एक्सपोज का म्हणतोय तर त्याच्या पाठीमागं रिझन आहे की मला वाटतं कोविडच्या अगोदरपासून हे कोर्सेस त्यांनी लॉन्च केले होते. त्यानंतर एक दोन त्यांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड पण केले की सगळ्यात जास्त पब्लिक ऑनलाईन आणली, अशा काही चांगल्या गोष्टी पण त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यांचा लाखो लोकांना फायदा पण झालेला आहे. दोघांचा लोकांना फायदा होत होता, पण प्रॉब्लेम कुठपासून आला की जिथपासून कोर्सेस द्यायला त्यांनी सुरुवात केली, ज्यावेळेस लोकांना त्या बदल्यामध्ये चांगले रिटर्न मिळाले नाहीत किंवा पैसे अडकून पडले, रिफंड पॉलिसी त्यांच्याकडे नाही आहे, परत कस्टमर सपोर्ट नाही आहे, किंवा आपल्या मुलांनी तिथं कॉल केले तर कसलाही रिस्पॉन्स त्या टीमकडून मिळत नव्हता किंवा अजून पण मिळत नाहीये. आता ते हडबडून जागे झालेले आहेत का, तर एवढी मोठी कॉन्ट्रोवर्सी चाललेली आहे. तुम्ही जर यूट्यूबला जाऊन पाहिलं असेल तर सगळीकडे तुम्हाला त्याच पद्धतीचे व्हिडिओ दिसतील, सगळे त्याच पद्धतीची कॉन्ट्रोवर्सी दिसेल. आपण या फंदात न पडलेलं कधीही चांगलं असतं, कारण होतं काय की सगळ्यांना शॉर्टकट पाहिजे असतो की पैसे कमवण्याचा, पण पैसे कमवण्याचा कुठलाही शॉर्टकट नसतो. पहिली गोष्ट, मेहनत करावीच लागते, पूर्ण ताकदीने करावी लागते. जर आपण एक लाख रुपये दोन लाख रुपये जर एखाद्या ठिकाणी लावत असेल तर थोडासा विचार करणं खूप गरजेचं आहे. ते पैसे आले कसे, आणले कुठून आणि योग्य ठिकाणी कुठं. भलं लेट होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, इन्स्टंट कुठलीही गोष्ट मिळत नाही. ते म्हणतो ना की रातोरात श्रीमंत होण्यासाठी दिवस खर्च करावे लागतात. त्यासाठी योग्य ठिकाणी अभ्यास करून, रिसर्च करून, त्याच्यावरती डेव्हलपमेंट करून मगच पैसे योग्य त्या ठिकाणी लावणं गरजेचं आहे. यानंतर तुम्ही आता बरंच पाहत असाल की बरेचसे स्कॅम चालू आहेत, शेअर मार्केटच्या नावाखाली, जंगली रमेच्या नावाखाली, ऑनलाईन गेमच्या नावाखाली, असे बरेचसे स्कॅम चालू आहेत की तुम्हाला वाटतं की इन्स्टंट पैसे मिळतील. एक खूप मोठं स्कॅम असतं, लक्षात घ्या. त्याच्या पाठीमागं खूप मोठी टीम काम करत असते, खूप मोठा झोल असतो, पण आपल्याला समजत नाही. आपण लगेच भारावून जातो, आपण थोडे इमोशनल लोक आहे, थोडं चांगलं दिसलं की लगेच आपण त्याला फॉलो करायला सुरुवात करतो. तर कधी चांगल्या गोष्टी फॉलो करा. आपण आता तेवढे सुजाण झालेलो आहोत, आपल्याला कळतात ह्या गोष्टी. जे फसलेत त्यांना तर समजलेलंच आहे की बाबा काय भानगड आहे, पण आपण फसू नये, इथून पुढे अडकू नये, म्हणून ह्या गोष्टींपासून थोडंसं लांब राहा. आणि हो, आपली मुलं अडकलेली आहेत, आपल्या मुलांचे पैसे अडकलेले आहेत, त्यामुळे इथून पुढं अशा गोष्टींच्या नादाला लागू नका. ते बरीच मोठी लोक आहेत, आपण खूप झिरोतून सुरुवात करतोय, त्यांच्याकडून फक्त मोटिवेशन घ्या. पैसे जर अडकवायचे असतील तर विचार करूनच इथून पुढे पैसे तुम्ही अडकवा. व्हिडिओ यासाठीच बनवला की आपल्या लोकांचा सवाल होता, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांचा सवाल होता, मराठी मुलं त्याच्यामध्ये अडकली होती. असेच काही व्हिडिओ मी घेऊन येणार आहे जे की आपल्या मुलांना हेल्प करतील. फक्त असे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावरती हवा आहे. Be perfect, let's begin.